नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर तालुक्यातील शेतशिवारात आली महाकाय मगर, शेतकऱ्याच्या जीवाला धोका, वनविभागाने दक्ष राहण्याची गरज. लिंबोटी धरणात मगरी असण्याची शक्यता वाढली. अहमदपूर तालुक्यातील ब्रह्मवाडी शिवारात महाकाय जवळपास 2 क्विंटलच्या वर वजन असणारी मगर चक्क शेत शिवारात आल्याने शेतकरी, महिला, पुरुष, मुलांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. वाघ जसे वनक्षेत्र सोडून मानवी वस्तीत येत आहेत, तसेच या मगरीसुद्धा मोठ्या धरणातून या डोंगराळ माळरानात आल्याची शक्यता आहे. गतवर्षी उन्हाळ्यात खरबवाडी येथे गाळात फसलेली मगर पाणी आटल्याने वनविभागाला पकडता आली. आता ही अहमदपूर तालुक्यात मगर सापडण्याची दुसरी घटना आहे. अहमदपूर तालुक्यातील ब्रह्मवाडीच्या शेतशिवारात एक शेतकरी रात्री शेताकडे जात असताना त्याला बॅटरीच्या उजेडात सुरुवातीला घोरपडीसारखं काहीतरी चमकल्यासारखं वाटलं. थोडं निरखून पाहता मगरीने वाचलेले तोंड पाहून धडकी भरल्याशिवाय राहिली नसणार. त्याने प्रसंग अवधान राखून इतरांना ही माहिती देऊन संपूर्ण गावाने रात्रभर या मगरीवर पाळत ठेवून वनविभागाला याची माहिती देऊन गावकऱ्याच्या मदतीने वनविभागाने ही मगर पकडून नेली आहे. परंतु अहमदपूर तालुक्यात मगरी सापडण्याची ही दुसरी घटना असल्याने लिंबोटी धरणात मगरी असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण त्या धरणातूनच ही मगर शेतशिवारात आली असण्याची शक्यता शेतकऱ्याकडून वर्तवली जात आहे. तसेच या मगरी जलाशयाच्या बाहेर अन्नाच्या शोधात शेतशिवारात येत असल्याने शेतकरी नागरिकांना खबरदारी घेण्याची गरज आहे. त्या दृष्टीने वनविभागाने याबद्दल जागृती करून शेतकऱ्यांना माहिती देणे आवश्यक असल्याची भावना शेतकऱ्यातून बोलली जात आहे. कारण काही जरी असले तरी अहमदपूर तालुक्यात मगरी सापडण्याची ही दुसरी घटना असल्याने जलाशयाच्या जवळील शेतकऱ्यांनी सावधानता बाळगण्याची गरज आहे. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी सावध राहावे आणि मगरी सदृश्य काही दिसल्यानंतर वनविभागाला त्वरित सूचना द्यावी, अशी खबरदारी शेतकऱ्यांनी घेण्याची आवश्यकता अहमदपूर तालुक्यात आता निर्माण झालेली आहे.